कारमध्ये बसल्यावरही सिया एकटीच अग्नेय आणि रॉकीशी प्रचंड बोलत होती. तसंही ह्या मॅडम तर बडबोल्याच होत्या. त्या दोन बैल तिचा ऐकत सुंभासारखे बसलेले बघून तिची एक्सप्रेस मोकाट सुटलेली. आता ह्या क्षणी खूप खुश होती ती. तिच्या आईला जे भेटणार होती. आईशी काय आणि किती बोलू असं झालेलं तिला. त्यात आता तिला अग्नेयबद्दल आईला कधी सांगू असंही झालेलं. तिच्या आयुष्यातल्या प्रत्येक सुखात तिला तिची आई प्रत्येक वाटेवर हवी होती. अग्नेय फक्त तिची बडबड ऐकत शांत बसला होता. आईला भेटायच्या आनंदाने कितीतरी वेळा तिच्या डोळ्यात आलेले आनंदाश्रू त्याने स्वतः पुसले होते. तो कारमध्ये तिचा हात पकडून मागे बसलेला आणि रॉकी कार चालवत होता. मागे पुढे गार्डच्या गाड्याही होत्याच, पण रॉकीलाही आज अग्नेयचा चेहरा खूपच गंभीर झाल्यासारखा भासत होता आणि त्याचं कारणही त्याला माहीत होतं. सिया आयुष्यात पहिल्यांदा त्याचं हृदय जिच्यासाठी धडधडलं होतं ती त्याची सिया त्याची ताकद नव्हतीच मुळी, तर त्याची सर्वात मोठी कमजोरी झालेली. आणि इथेच तर सगळा घोळ झालेला, कारण तिच्या डोळ्यातला एक अश्रूही इथे अग्नेयच्या हृदयावर शेकडो घाव घालून जायचा आणि त्याला त्याच्या हृदयावर कोणताच आघात सहन होणार नव्हता, कारण त्यात ती राहत होती, त्याची जाना, जिच्यावर तो अमर्यादित प्रेम करत होता. अहो, केव्हाची मीच एकटी बडबडत आहे, तुम्ही आणि चिकू दादा तर शांतच बसलाय. तुम्हाला माझ्याशी बोलायचं नाही का, की मी तुम्हाला बोर करतीये? त्या दोघांच्या चुप्पीवर सियाने गाल फुगवले, पण तिच्या या प्रश्नावर अग्नेयची तिच्या हातावरची पकड घट्ट झाली. पण त्याला बोलता मात्र काहीच नाही आलं. बाहेरून चेहरा कितीही निर्विकार असला तरी त्याच्या मनात मात्र खूप भयंकर असं वादळ उठलेलं, ज्याला थोपवण्याचा तो निरर्थक प्रयत्न करत होता. असं काही नाही सिया बेबी, ते तर बॉस कोणत्या तरी कामाच्या विचारात आहेत म्हणून शांत बसलेत. अग्नेय काही बोलत नाही बघून रॉकीच बळबळचा हसू ताणत त्याची बाजू सावरतो. तसाही तो तर अग्नेयचा परमपूज्य भक्त होता ना, मग असं कसं आपल्या बॉसला खाली पडू देईल? ह्याच्या हातात दिला तर हा कालकेय तर बुर्ज खलिफाच्या टॉप फ्लोअरवर जाऊन याच्या बॉसच्या नावाचे नारे लावेल. याचं एक ह्याच्या बॉसवरचं प्रेम अकल्पनीयच होतं.
ह्यांचे कामाचे विचार तर कधीच संपत नाहीत. बरं त्यांचं जाऊ दे, पण तू तू तरी कुठे बोलतोय माझ्याशी? सियाची बारीक नजर रॉकीवर आली तसा तो चपापलाच. म्हणजे तो अग्नेयला पाठीशी घालताना स्वतः पुढे आला हे त्याला कळालंच नाही. त्याने एक नजर आरशातून अग्नेयकडे पाहिलं, पण तो तर निवांत त्याच्या मोबाईलमध्ये काहीतरी करताना दिसला त्याला. ते बघून रॉकीचं तोंड आकसलं ना. हे बॉसचं एक बरं आहे, म्हणजे ह्यांची साईड घेऊन मी खड्ड्यात पडलो तरी हे मला बाहेर काढायला हात देतील तर शपथ ना. रॉकी, तू तरी कोणाकडून अपेक्षा ठेवतोय? दगड आहे हा माणूस, दगड. रॉकीने मनातच अग्नेयला बडबडून घेतलं, कारण समोर बडबडण्याची हिंमत केली असती तर ह्या माणसाने तोच दगड फेकून त्याचंच डोकं फोडलं असतं. पण तरी ह्याच प्राण्याच्या अंगात गुण ना. जर त्याला माहीत आहे त्याचा बॉस किती खडूस आहे तर ह्याने तरी त्याची मदत करावीच का ना? आता दे मग तूच तुझ्या गुणी बहिणीला उत्तर. ते मी ड्रायव्हिंग करतोय ना, म्हणून मला बोलता नाही आलं. ते कसं नीट लक्ष देऊन देऊन ड्राईव्ह करावी लागते ना, नाहीतर तुला माहितीच आहे, नजर हटी और दुर्घटना घटी. म्हणून अर्जुनाचं लक्ष जसं पक्षाच्या डोळ्याकडे होतं तसंच माझंही लक्ष फक्त रस्त्याकडे आहे. अगदी एकाग्र झालोय मी माझ्या ड्रायव्हिंगमध्ये. रॉकीने इतकं भलं मोठं एक्सप्लेनेशन एका दमात देऊन दीर्घ श्वास सोडला. पण त्याचं एक्सप्लेनेशन ऐकून सिया मात्र सुन्न झाली. तिच्या एका छोट्या प्रश्नाचं उत्तर इतकं भलं मोठं असेल ह्याची तिला कल्पनाच नव्हती. रॉकी दादा, तू बोलला नाहीस तरी चालेल, उगाच जास्त स्ट्रेस घेऊ नकोस, फक्त शांततेत गाडी चालव. सियाचे ते बिथरलेले हावभाव बघून अग्नेयच्या त्या गंभीर चेहऱ्यावरच्या नसाही काहीशा सैल झाल्या. तिने त्याच्या हाताला विळखा घालत त्यावर तिचं डोकं टेकवलं. जाना, are you okay? तिला शांत बसलेलं बघून अग्नेयने तिच्याकडे पाहिलं. माकडाचं पिल्लू चिकटत तशीच तीही त्याला चिकटून बसलेली. पण मला थोडं अस्वस्थ वाटतंय. सियाने मान वर करून हळू आवाजात बोलत त्याच्याकडे पाहिलं.
जो एकटक तिच्याकडेच बघत होता. तिचं उत्तर ऐकून त्याच्या हृदयाची धडधड किंचित वाढली. Don't worry, just relax. त्याने एका बाजूने तिला मिठीत घेत हलका उसासा सोडला. तिच्या समोर तर काही रिॲक्टही त्याला करता येत नव्हतं. अहो माझं सोडा, पण तुम्ही तर कारमध्ये बसल्यापासून खूप टेन्स वाटताय मला, काही झालंय का? सियाच्या प्रश्नावर अग्नेयने चमकून तिच्याकडे पाहिलं, कारण त्याला ओळखणं सोपं थोडी ना होतं. तरी त्याच्या जानाने काही न सांगताही त्याच्या मनाच्या तळाशी वाकून बघितलेलं. ते बघून इतक्या गंभीर सिच्युएशन मध्येही अग्नेयचं मन थोडं शांत झालंच होतं की बॉस हॉस्पिटल आलं. तोच दुसऱ्या क्षणाला त्या मनाला परत उकसवायला रॉकीचा आवाज कानावर पडला आणि अग्नेयचा चेहरा परत गंभीर झाला. पण सिया तर हॉस्पिटल येताच लगबगीने पटकन खाली उतरली देखील. तिच्या हातात असतं तर ती तर उडातच तिच्या आईकडे पोहोचली असती, एवढी उतावीळ झालेली ती. तिचा आनंद पाहून अग्नेयला पुढे काय होईल याची भीती वाटत होती, पण आता काहीही झालं तरी तो तिला सावरणार होता. अग्नेय सियाला घेऊन रॉकी सोबत डायरेक्ट त्या हॉस्पिटलच्या टॉप फ्लोअरवरच्या VIP section मध्ये आला. सिया तर ते इतकं लक्झेरियस हॉस्पिटल बघून अवघडूनच गेलेली. आपल्या आईला अग्नेयने इतक्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलंय ह्याचं तिला आता दडपणच आलं. देवा, किती मोठं हॉस्पिटल आहे हे. ते हॉलिवूड मूवीज मध्ये दाखवतात अगदी तसं. किती महाग असेल हे हॉस्पिटल, आणि ह्यांनी माझ्या आईला इथे ऍडमिट केलंय. मला माहीत आहे माझ्यावरच्या प्रेमापोटी हे काहीही करू शकतात, पण माझी आई तर माझी जबाबदारी आहे ना. मी माझ्या पगारातून ह्यांना या हॉस्पिटलचं बिल हळूहळू करून देऊन टाकेन. सिया तिच्या विचारातच इकडे तिकडे बघत अग्नेय सोबत चालली होती. तोच अग्नेयचे पाय जागीच थांबताच सियाही थांबली. त्याने रॉकीला वॉर्डच्या काचेबाहेरूनच तिच्या आईला दाखवायचा इशारा केला. तसे रॉकीचे धाबे दणाणले. म्हणजे तो तिच्या वेदना पाहायला त्याला पुढे करेल असं त्याला वाटलंच नव्हतं. पण त्याच्याकडे पर्याय तरी कुठे होता ना. काहीही झालं तरी अग्नेय पुढे येणार नाही त्याला माहीत होतं, कारण तिला तुटताना पाहणं त्याच्यासाठी तर मरणा समान होतं. रॉकीने कसे बसे त्याचे जडावलेले पाय पुढे टाकत तो एका वॉर्ड बाहेर थांबला.
सिया बेबी, तुझी आई या वॉर्डमध्ये आहे, पण आपण आत नाही जाऊ शकत. तुला त्यांना इथून काचेतूनच पाहावं लागेल. आईचं नाव ऐकून लगबगीने पुढे जाणारी सियाची पावलं त्याचं पुढचं वाक्य ऐकून जागीच भिजली आणि तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. तिने अविश्वासाने अग्नेयकडे पाहिलं, पण तिच्या डोळ्यात ते अनमोल मोती बघून इथे अग्नेयच्या खिशातल्या हाताच्या मुठी घट्ट आवळल्या गेल्या आणि त्याने नजरेनेच तिला धीर धरायला सांगितलं. रॉकी तिला घेऊन जसा रूम जवळ आला, आई, तसा पुढच्या सेकंदाला सियाच्या तोंडून हळवा स्वर बाहेर पडून तिने पटकन तोंडावर हात ठेवला. तसेही ते अग्नेयने त्याचे डोळे गच्च मिटून घेतले. आपल्या आईला मशीनच्या घोळक्यात त्या बेडवर असं निश्चित पडलेलं बघून सिया कोसळणार त्याआधीच रॉकीने सावरलं तिला. ह्याचीच तर भीती होती अग्नेयला. आत्तापर्यंत तिचं जग फक्त तिची आई होती आणि आज त्या जगाला असं विखुरताना बघून ती स्वतःला कशी सावरणार होती ना. भलेही त्याचं तिच्यावर कितीही प्रेम असलं तरी आईच्या प्रेमाची सर कशाला येणार होती का? ती मायेची ऊब कोणी दुसरं कसं भरून काढणार होतं? सियाचं रडू बाहेर पडलंच शेवटी, पण तिने पटकन तिच्या हाताची मूठ तोंडात घालत तिचा हुंदका आवरला. पण आपल्या आईची अवस्था बघून तिचे डोळे मात्र केव्हाचे अविरत वाहू लागलेले. तिची अवस्था बघून इथे क्षणाक्षणाला अग्नेयचे पेशन्स दाववर लागत होते. तिचा एक एक अश्रू त्याच्या पूर्ण शरीराला अक्षरशः पोखरून काढत होता. जाना, ज्याच्यामुळे तुझ्या डोळ्यात इतकं पाणी आलंय तो फक्त माझ्या हातात लागू दे, त्याचं मरण तू तुझ्या डोळ्यांनी बघशील. इतकं भयानक मरण लिहिलंय त्याने त्याच्या नशिबात की ते बघून त्याची आत्माही झणकारली पाहिजे. सुदेश, you bloody dash, फक्त एकदा एकदा हातात ये माझ्या, तुला खौफ कशाला म्हणतात ते दाखवतो. अग्नेय डोळे मिटून मोठे मोठे श्वास घेत मनातल्या मनात तडफडतच असतो की सर, तोच त्याच्या कानावर पडलेल्या आवाजाने त्याने बाजूला पाहिलं तर एक डॉक्टर समोर उभा होता. अग्नेयने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. ते तुम्हाला डॉक्टर बन्सल यांनी बोलवलं आहे.
त्या डॉक्टरांनी पूर्ण हिंमत एकवटून एका दमात बोलून टाकलं, कारण त्याचा ऑरा बघून त्यांच्याही कपाळावर भयंकर घाम जमलेला. तो आल्याची खबर पोहोचताच डॉक्टर बन्सल स्वतः त्याला भेटायला आलेले, पण त्याच्यासोबत आलेल्या सियाला बघून त्यांनी त्या डॉक्टरला पाठवून दिलेलं. अग्नेयने एक नजर सियावर टाकली तर ती त्या काचेतून भरलेल्या नेत्रांनी आपल्या आईला बघत मुसमुसत होती. रॉकी तिच्या जवळ असल्याने तो निर्धास्त होऊन तिथून डॉक्टरांच्या केबिनकडे वळला. चिकू दादा, माझी आई माझ्याकडे बघत का नाही आहे? मला तिच्याजवळ जायचं आहे. मी तिला अजिबात त्रास नाही देणार, पण प्लीज मला आत घेऊन चल. सिया रडतच रॉकीला विनंती करते, पण रॉकी पूर्णतः मजबूर होता. तो प्रयत्न करूनही तिला आत पाठवू शकत नव्हता. अग्नेयची ऑर्डर म्हणजे त्याच्यासाठी शेवटचा शब्द आणि त्याला डावलणं त्याच्या स्वतःसाठीही शक्य नव्हतं. सिया बाळा, मला तुझी तडफड कळतीये, पण बाळा आई आता आराम करतीये ना, जेव्हा त्या उठतील तेव्हा आपण परत येऊ, तेव्हा तू त्यांच्याशी खूप गप्पा मार. रॉकी कशी बशी तिची समजूत घालू पाहतो. चिकू दादा प्लीज ना, मला एकदा, फक्त एकदा तिला जवळून बघू दे ना. ती ती माझी आई आहे रे, माझ्याशिवाय तिचं जगच नाही. तू बघच, माझा आवाज ऐकून तिला अगदीच बरं वाटेल. प्लीज प्लीज, मी पाया पडते तुझ्या, हात जोडते, फक्त एकदा मला तिला भेटू दे. सिया रॉकी समोर हात जोडत खाली वाकणार तोच रॉकीने पटकन तिचे हात पकडले आणि तिच्या अशा वागण्याने तो पटकन दोन पावलं मागे झाला. सिया, वेडी झालीये का तू? माझ्या पाया काय पडतीये? विसरू नको तू आता कोण आहेस. तू बॉसची. रॉकी थोडंसं चिडत बोलायला जाणार तो सियाने त्याला परत अडवलं. दादा, ह्या क्षणी मी फक्त एक मुलगी आहे, एक हतबल मुलगी जी आपल्या आईला पाहण्यासाठी तुझ्याकडे भीक मागतीये. सिया त्याच्या हातावर डोकं टेकवत आता जोरजोरात रडू लागली. तसे रॉकीचेही डोळे पाणावले. मनापासून बहीण मानत होता तो तिला. मग स्वतःच्या बहिणीची हतबलता त्या पाषाण हृदयी माणसाला कशी बघवली जाणार होती ना?
सिया, हे बघ, तू त्यांना एकदा बघून लगेच बाहेर यायचं. आतमध्ये एका वेळी फक्त एकालाच अलाउड आहे, त्यामुळे तू जाऊन लगेच त्यांना बघून ये. रॉकीने तिची झालेली अवस्था बघत डोळ्यातलं पाणी अडवत तिला पटकन आत पाठवलं. तशी सिया घाईतच आत आली. तिच्या आईच्या सेवेत असणारी नर्स सियाला बघून तडक उभी राहिली. आई, ए आई, बघ कोण आलंय, तुझी सीयू आलीये. सियाने तिच्या थरथरत्या हाताने तिच्या आईच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. डोळ्यातलं पाणी वाहत असलं तरी खूप शिताफीने स्वतःला सावरलं होतं तिने. पण तिच्या हाकेवरही तिच्या आईची काहीच हालचाल नाही बघून इथे सियाचं हृदय धडधडलं. जी आई तिच्या एका हाकेवर सगळी कामं सोडून यायची, ती आज काहीच रिस्पॉन्स करत नाही बघून सियाला हुंदका अनावर होऊ लागला. आई, अगं डोळे उघडून बघ ना, तुझी सिया तुला बोलवतीये आई. तुला तुला खूप दुखतंय का ग? काहीतरी बोल ना आई, की मी उशिरा आली म्हणून रुसून बसलीये तू. असं नको करू ग आई, तुला माहीत आहे ना, तू रुसली तर तुझ्या सियाचे श्वासही अडकतात. पण तू आता कसलीच काळजी करू नको. आता सगळं छान झालंय. हे आहेत ना आपल्या सोबत, आता काहीच चुकीचं होणार नाही. मला खात्री आहे हे सगळं नीट करतील. तुझ्यासारखंच हेही तुझ्या सियावर खूप प्रेम करतात. पण मला तुमच्या दोघांचंही प्रेम एकसाथच हवे आहे आई. म्हणून प्लीज पुरे कर हा जीव घेना खेळ आणि उठ ना ग आणि माझ्याशी बोल ना आई. सिया तिच्या आईच्या हातावर ओठ टेकवत रडत कंटिन्यू बोलत सुटलेली. आपल्या आईची ही अवस्था तिच्या या नाजूक मनाला सहन करण्याच्या पलीकडे होती. तिची अवस्था पाहून रॉकीने तर चेहरा फिरवत गालावरचं पाणी पुसलं. त्या नर्सचेही डोळे भरून आले. सियाच्या बोलण्यावरून ती त्यांची मुलगी आहे इतकं तर तिला प्रकर्षाने दिसत होतं. ताई, अहो तुमची मनस्थिती समजतीये मला, पण त्या कोमात आहेत म्हटल्यावर तुमचा आवाजही त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे की नाही ते पण माहीत नाही. अशावेळी पेशंट आपल्या सगळ्या इंद्रियांवरचं संतुलन गमावून बसतो. पण तुम्ही काळजी करू नका, लवकरच त्या शुद्धीवर येतील, देवावर विश्वास ठेवा. ती नर्स येऊन मागून सियाच्या खांद्यावर हात ठेवते, पण तिच्या तोंडून निघालेले एकूण एक शब्द एखाद्या तप्त लावारसासारखे सियाच्या सर्वांगाला पोळून गेले आणि तिने थरथरत्या नजरेनेच त्या नर्सकडे पाहिलं. जणू आत्ता तिचा जीव जातो की काय असं वाटून गेलं तिला. पण तरी तरी तिने पूर्ण हिमतीने तिचा पुढचा प्रश्न विचारला. काय बोललात तुम्ही? माझी आई कोमात गेलीये, माझी आई. सियाला तर हे एक वाक्य बोलतानाही तिचा श्वास भरून आला. त्या नर्सच्या उत्तराच्या आधीच तिचं सर्वांग थरथरायला लागलेलं. हो, हा पेशंट कोमात गेलाय. डॉक्टरांनी भरपूर प्रयत्न केले. मिस्टर अग्निहोत्रींनी फॉरेनच्या पण डॉक्टरांची मोठी टीम बोलवली होती, पण तरी पेशंटचा हवे तसा रिस्पॉन्स येतच नाही आहे. या मिस्टर अग्निहोत्रींच्या कोण हे तर माहीत नाही, पण हो, यांच्यासाठी त्यांनी पाण्यासारखा पैसा खर्च केलाय. त्या नर्सचं ऐकून सियाला इतका मोठा धक्का बसला की तिने अडखळत बेडचा आधार घेत त्याचा कोपरा घट्ट पकडला. पण नाही, खूप खूप मोठा आघात होता हा तिच्यासाठी. तिची आई जिच्या भोवती आत्तापर्यंत तिचं जग फिरत होतं, ते जग एकाएकी थांबल्यासारखं झालं तिला. हे सगळं माझ्यामुळे झालं. नाही मीच जन्माला आले असते, नाही तर सुदेश माझ्या मागे लागला असता. माझ्यामुळे आईची आज ही अवस्था झालीये. मला तर जगण्याचाही काहीच अधिकार नाही. सगळं सगळं माझ्या असण्याने झालंय. जर मीच राहिले नाही तर सगळं नीट होईल, नाही तर आज आईची ही अवस्था झालीये, उद्या माझ्यामुळे ह्यांना काही झालं तर? नाही नाही, ह्यांना काही झालं तर मी मरून जाईन. क्षणातच नाना विचारांनी सियाच्या डोक्यात थैमान सुरू झाला. तिचं डोकंही प्रचंड जड होऊन तिला सगळंच धुरकट दिसू लागलं आणि अचानक डोळ्यांसमोर अचानक अंधारी येऊ लागली. तिने त्या बंद होणाऱ्या डोळ्यांची पापुत्र फडफडत तिच्या भरलेल्या डोळ्यातलं पाणी रितं केलं आणि एक नजर तिच्या आईला बघून पूर्ण अंग सोडून दिलं. तिचे बदलत जाणारे हावभाव बघून ती नर्सही घाबरून पुढे आलीच होती. ती सिया खाली पडायच्या आधी त्याच्या मजबूत हातांनी त्याच्या पाखराला सावरलं होतं. पण आता पुढे काय होणार ह्याची कोणालाच कल्पना नव्हती. त्याने त्याची नजर रागात त्या नर्सवर टाकली तर त्याच्या त्या लाल भडक झालेल्या नजरेतला तो अंगार बघून त्या नर्सचा श्वासच घशात अडकला आणि ती घाबरून 10 पावलं मागे झाली.
पण नाही, सध्या त्याला शांत राहणं गरजेचं होतं, कारण त्याचं पाखरू पूर्ण विखरून गेलेलं. तिला त्याची गरज होती. त्याच्या डोळ्यातले ते निखार बघून इथे रॉकीचे पायही भीतीने लटपटू लागले. बच्चा प्लीज जाना, ओपन your eyes. अग्नेय सियाला तसाच दोन्ही हातांवर उचलून बाजूच्या दुसऱ्या वॉर्डमध्ये घेऊन आला. क्षणातच तिचं पूर्ण शरीर अगदी थंड पडलेलं. जणू त्या गोष्टीचा तिच्या मनावर खूपच मोठा आघात झालेला. तिची आई कोमात आहे ही गोष्ट तिच्या हळव्या मनावर खूप मोठा प्रहार करून गेलेली. त्यात अग्नेयला गमावण्याच्या भीतीनेच अंग सोडलं होतं तिने. आपल्या पाखराला असं निपचित पडलेलं बघून अग्नेय अगदीच रागाने सैरभैर झाला. डॉक्टर! अग्नेयचा आवाज इतका काही जोरात त्या फ्लोअरवर घुमला की बाहेर उभ्या गार्डचेही पाय भीतीने थरथरू लागले. आज कोणाच्या नशिबात मरण तर येणार होतं, पण ते कोण हे मात्र वेळ ठरवणार होती. रॉकी पळतच जाऊन लेडी डॉक्टरांना घेऊन आला. अग्नेयने सियाला एक सेकंदही स्वतःपासून लांब केलं नव्हतं. तिच्या शरीराला असं शांत पडलेलं तो बघूच शकत नव्हता. सर प्लीज मॅमला बेडवर व्यवस्थित झोपवा, जेणेकरून त्यांना चेक करता येईल. ती लेडी डॉक्टर कपाळावरचा घाम पुसत घाबरतच अग्नेयकडे बघते. त्याच्या चेहऱ्यावरचा तो तप्त अवतार बघून तिच्या घशाला कोरडच पडलेली. त्या डॉक्टरांच्या बोलण्यावरही अग्नेयने सियाला स्वतःपासून वेगळं केलं नाही आणि त्याचं तिला लांब न करणंच फायद्याचं होतं, कारण जोपर्यंत ती त्याच्या मिठीत होती तोपर्यंत हा अग्नी शांत होता, नाहीतर पुढच्या क्षणाला या हॉस्पिटलला राख व्हायलाही वेळ लागणार नव्हता. डॉक्टर प्लीज तुम्ही असंच तिला चेक करा. रॉकीला तर अग्नेय समोर उभा राहण्याचाही धीर नव्हता, पण सियाच्या काळजीपोटी त्याचे पाय तिथून हलत नव्हते. Mister Agnihotri please calm down, she is completely fine. फक्त त्यांचा बीपी शूट झालाय. मी इंजेक्शन देते, थोड्या वेळात त्यांना शुद्ध येऊन जाईल. डॉक्टरने अग्नेयशी बोलता बोलताच सियाला इंजेक्शन दिलं, पण त्या सुईमुळे तिच्या चेहऱ्यावर उमटलेली ती पुसटशी वेदनाही त्याच्या रागाला अजूनच भडकवून गेली.
आणि तो पुढच्या क्षणी सियाला दोन्ही हातांवर उचलून तिथून तडक बाहेर पडला. तर मग चला, इथे अग्नेयचा तर आता आगीचा अवतार स्टार्ट झाला आहे, पण आता ही आग कोणाकोणावर बरसते हे तर पुढच्या भागात कळेलच. पण जेव्हा सियाला शुद्ध येईल तेव्हा तिला तिचा अग्नी सावरू शकेल का हे पाहण्यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि जर आजचा भाग तुम्हाला आवडला असेल तर भरभरून कमेंट्स द्या आणि खूप सारे लाईक्स करा आणि खूप लोकांना शेअरही करा, जेणेकरून माझी स्टोरी खूप लोकांपर्यंत पोहोचेल. आणि ज्यांनी कोणी अजून या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.